लग्नाची भीती. माझ्या कोचिंग सेशनमधील एक प्रसंग. ती 35ची आहे. तिच्या आईवडिलांवर जाम भडकली होती. आईवडील लवकर लग्न कर म्हणत सतत माझ्या मागे लागतात. ते मला खूप जास्त इरिटेट होतं, असं ती म्हणाली. तुला लग्न करायचंय ना? मी विचारलं. हो, मला लग्न करायचंय, पण मला त्यांनी माझ्या मागे अशी भुणभुण केलेली नको आहे. मला निर्णय घेण्यासाठी वेळ हवा आहे. ती म्हणाली. ओके, आईवडील तुझ्या मागे अशी भुणभुण करतात त्यामागे त्यांचा हेतू काय असावा असं तुला वाटतं? मी विचारलं. हेतू म्हणजे त्यांना माझ्या लग्नाचं टेन्शन येतंय आणि मी लग्न लवकरात लवकर केलेलं त्यांना हवं आहे. ती म्हणाली. आणि तुला तुझ्या लग्नाची घाई आहे की नाही? मी विचारलं. हो आहे पूर्णविराम. ती चाचरत बोलली. एक्झॅक्टली. तुलाही तुझ्या लग्नाची काळजी वाटते आणि तीच काळजी आईवडिलांनी बोलून दाखवली की तू ट्रिगर होतेस पूर्णविराम. Your parents are just reflecting back your own insecurities. मला सांग, लग्नाबद्दल कोणकोणत्या इन्सिक्युरिटीज तुझ्या मनात आहेत? मी विचारलं. थोडा विचार करून ती म्हणाली, मी मान्य करते, माझं लग्न कधी जमणारच नाही की काय, अशी इन्सिक्युरिटी मला आहे. मला मनाजोगता जोडीदार मिळेल का, अशीही शंकाही मला वाटते. ती म्हणाली. आणि तुला लग्न करण्यापासून कोणती गोष्ट थांबवते? मी विचारलं. माझ्या मनात असलेली लग्नाची भीती. ती विचार करून म्हणाली. आता ही भीती कुठून येते सांगू? आयुष्यात लग्नाच्या बाबतीत चुकीचा निर्णय मला घ्यायचा नाहीये या तुझ्या विचारातून. मी म्हटलं. हो, आयुष्यात कुणाशी लग्न करायचं हा मोठा आणि महत्वाचा निर्णय आहे आणि मला खरंच तो चुकीचा घ्यायचा नाही. ती म्हणाली. आणि चुकीचा निर्णय घ्यायचा नाही यामुळे गेली अनेक वर्षे निर्णयच घेतला जात नाहीये. मला सांग, समजा निर्णय चुकला तरी फार फार काय होईल? आयुष्यात थोड्या काळासाठी का होईना पण लग्न म्हणजे काय याचा अनुभव तुला मिळेल. काही वर्षांसाठी आयुष्यात प्रेमाचं नातं मिळेल. त्याउलट चूक व्हायला नको म्हणून लग्नच टाळत राहिलीस तर अशीच वर्ष निघून जातील. पण लग्नाचा अनुभव आणि प्रेमाचं नातं आयुष्यात कधीच मिळणार नाही. What is better, short love or no love for lifetime? आज तू निर्णय घेतला नाहीस तरी आयुष्य तुझ्यासाठी निर्णय निश्चित घेईल पूर्णविराम. आणि विचार कर, आज या एवढ्या मोठ्या जगात तुझ्या लग्नासाठी तुला मदत करणारे, तुझ्या सुखाची खरोखरीच काळजी करणारे दोन जीव अजून जिवंत आहेत. Isn't it great thing? मी म्हटलं. असं म्हटल्यावर ती भावूक झाली, तिच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. हो, खरं आहे. माझी एक मैत्रीण आहे पूर्णविराम. तिचे आईवडील दोघेही या जगात नाही. तिला भाऊ बहीणही नाही. ती स्वतःच्या लग्नासाठी इतर नातेवाईकांवर अवलंबून आहे. ती म्हणाली. मी काहीच न बोलता शांतपणे तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव निरखत राहिले. मला कळतंय मला लवकर निर्णय घ्यायला हवा, पण वळत नाहीये. ती म्हणाली. मी हसले आणि तिला म्हटलं, यासाठी एक छोटं मेडिटेशन करूया का? दुहेरी अवतरण चिन्ह. तिने होकार दिला. मी म्हटलं, हृदयावर हात ठेव आणि म्हण, डिअर युनिव्हर्स, मला माझ्या आयुष्यात प्रेमाच्या नात्याची गरज आहे. आजपासून प्रेम ही माझी प्रायोरिटी आहे पूर्णविराम. मी भरभरून प्रेम देईन व समोरच्या व्यक्तीकडून प्रेमाचा कृतज्ञतापूर्वक स्वीकार करीन. मी प्रेमासाठी पात्र आहे. मी माझ्या आयुष्यात प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी तयार आहे. मी प्रेमासाठी आयुष्यात कोणताही बदल स्वीकारायला तयार आहे. आजवर मी माझ्या लग्नासाठी पुरेसे प्रयत्न केले नाहीत त्याबद्दल सॉरी. माझ्या लग्नाची जबाबदारी मी युनिव्हर्सवर टाकली त्यामुळे सॉरी. लग्नासाठी मला मदत करणाऱ्या आईवडिलांवर मी चिडचिड केली त्याबद्दल मी माफी मागते.
माझं त्यांच्यावर प्रेम आहे, माझं माझ्यावर प्रेम आहे. म्हणूनच मी स्वतःला प्रेम करण्याची, प्रेमात चुका करण्याची व त्यातून शिकण्याची परमिशन देते. मला हे सुंदर आयुष्य प्रदान करून ते जगण्याची, प्रेम करण्याची संधी मला दिल्याबद्दल धन्यवाद. ही प्रार्थना 3 वेळा केल्यानंतर तिचा मूड बदलला. नवीन जोमाने अगदी युद्धपातळीवर ती लग्न या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी तयार झाली. डॉक्टर मैथिली सावंत.